Pawar साहेबांनी सांगितलं की अनिल देसाई यावेळी आपल्याला या मतदारसंघामध्ये जे काही लोक आहेत इच्छुक यामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन मला बसायचं आहे पुढच्या एक 8 दिवसामध्ये. पण यामध्ये त्यांनी माझ्या सगळ्या लोकांना सांगितलं आमच्या सगळ्यांच्या समोर की 1-2 नावं जी आहेत पहिले त्यामध्ये तुम्ही आहात, त्यामुळं 1-2 नावामध्ये तुम्ही आहात, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना घेऊन बसणार आहे आणि सगळ्यांची एकी करून काही जरी झालं तर त्या मतदारसंघामध्ये मला परिवर्तन करायचं आहे. कारण मान खटावचा आमदार हा आज आपण बघत असाल सगळ्या जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये बघताय, अत्यंत उर्मटपणे अत्यंत लोकांशी मगरुरीने मस्तीमध्ये वागतायत आणि आदरणीय पवार साहेबांसुद्धा विषयीसुद्धा किंवा बारामतीविषयी अत्यंत उर्मटपणे बोलत असतात. भाषण कुठले असू द्या, गावातला गावातला बारका ग्रामपंचायत मेळावा असला ना तर बारामतीवर टीका करण्याशिवाय त्यांचं भाषण सुरू होत नाही आणि त्यामुळे अशा उर्मट आमदाराला काही जरी घरी घालवायचं ही पवार साहेबांची भावना आहे. आणि तीच माझ्या भागातल्या जनतेतल्या सगळ्या लोकांनी आज सांगितलं साहेबांना की साहेब जर तुमचा आशीर्वाद मिळाला तर यावेळी काही जरी झालं तर परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. ही भावना आज आम्ही पवार साहेबांना दिलेली आहे. मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब जनतेची भावना तुमच्याकडे पण सर्वे आहेत आणि मला माहिती आहे साहेबांकडे पण सगळे सर्वे आहेत आणि या सगळ्या सर्वे रिपोर्टमध्ये माझं नाव मला माहिती आहे अत्यंत वरती चांगल्या पद्धतीने आहे. मी पवार साहेबांना सांगितले की मान खटावच्या जनतेला साहेब 15 वर्ष आपल्या अंगावरती गुलाल नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढते पण मिळालं नाही. यावेळी परिस्थिती परिवर्तनाची आहे, जनतेच्या मनामध्ये उठावाचं वातावरण आहे. यावेळी काही जरी झालं तर या जनतेच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मला खात्री आहे आज आदरणीय पवार साहेबांनी ज्या आश्वासक पद्धतीने आमच्या सगळ्यांशी चर्चा केली त्यामुळे माझ्या मान खटावमधल्या मतदार बंधूंना जनतेला पवार साहेब यावेळी नाराज करणार नाहीत. काही जरी झालं तर यावेळी परिवर्तन व्हायसाठी अनिल देसाईला उमेदवारी पवार साहेबांची मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.